फुलंब्री शहरास तालुक्यात रविवारी म्हणजे 24 तारखेला होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळीनंतर रंगपंचमीला मोठ्या उत्साहात यावेळी सुरुवात झाली आहे. फुलंब्री शहरातील संत सावता मंदिर परिसरात नागरिकांच्या वतीने सर्वात मोठी होळी पेटवण्यात येते. दरवर्षी होळीच्या माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या हस्ते होलिका दहन करण्यात आली. होळी पेटवल्यानंतर महिलांच्या वतीने होळीला नैवेद्य देण्यात येऊन फेरे मारल्या जाते. तर शेतकऱ्यांचे सुगीला आलेले ज्वारीच्या धान्याच्या पेंढ्या होळीवर फेकल्या जातात. शेतकऱ्यांच्या उत्पादनात भरभराटी येथे शेतकऱ्यांना शेतीतील पिकाला कीड लागत नाही. त्याचप्रमाणे या ज्वारीच्या पेंढ्या जनावरांस खाऊ घातल्यास जनावरांना आजार होत नाही अशी प्रथा असल्याचे जाणकारी आहे. होलिका दहननंतर मोठ्या उत्साहाने एकमेकांना रंग लावून रंगपंचमीला सुरुवात करण्यात आली. सदरील रंगपंचमीला लहान थोर महिला मंडळींच्या वतीने रंगोत्सव भाग घेत आनंद साजरा करण्यात आला. रंगपंचमीनिमित्त शहरास तालुका पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.